का ग, तू उपवास करणार होती ना? अरे उपवास करणार होती, आता तू काय खाल्लं? <laughs> सकाळी 6 वाजता आरोहीने चॉकलेट खाल्लं. आता गेला आरोहीचा उपवास. काल रात्री मला इतका डोकं खाल्लं, मी उपवास करणार आहे, करणार आहे, करणार आहे. <laughs> गेला माझ्या लड्डूचा उपवास. बघ आज आपण दोघी सेम सेम दिसत आहोत.
बघा आरोही आता फक्त 7 वाजलेत आणि सकाळी सकाळी निघालेली आहे खेळायला. म्हणजे तसा त्यांचा दर संडेचा हा रुटीनच ठरलेला आहे असं म्हटलं तरी चालेल.
9च्या आत घरात. <laughs> पण सकाळी सकाळी जायचंच कशाला? दर संडेचा रुटीन हा कोणी ठरवला तुमचा?
आमच्या ग्रुप.
हां, यांच्या ग्रुपने. चल बाय, पटकन येशील नाही तर बॅग शूज कॅन्सल. बाय. चला आता करते मी क्लिनिंगला सुरुवात.
बरं चला, आज आहे आषाढी एकादशी, म्हणून माझ्याकडनं तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि खरंच खूप लकी आहोत आपण की आपण भारतात जन्मलो, म्हणजे महाराष्ट्रात जन्मलो खरं तर. त्यामुळे इतका छान सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा आपल्याला लाभलेला आहे. आणि आज ना सकाळी सकाळी सर्व न्यूज चॅनलवर जे आहे मस्त पंढरीच्या विठुरायाची जी आहे पूजा अर्चना अगदी थेट दाखवत असतात. सो जरा वेळच झाला मला खरं तर TV लावायला. म्हणजे उठली तर लवकरच मी, ऑब्व्हियसली दररोज लवकर उठते ना, आणि आज एकादशी असल्यामुळे जरा लवकरच उठली. पण मग तेच आरोहीच्या एकतर सकाळी सकाळी भरपूर गप्पा गोष्टी ऐका, तिला वेळ द्या, त्यानंतर तिच्या वेण्या घाला, म्हणजे असं तशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या, त्यामुळे जरा वेळ झाला. पण चला तरीसुद्धा TVमधूनच का असेना पांडुरंगाचे दर्शन झाले आणि त्यानंतर मस्त जे आहेत विठ्ठलाचेच गाणे लावलेत आणि इथे मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. आणि बघा ना, असं वाटतं सुट्टीच्या दिवशी मुलांनी लेट उठावं, पण अगदी म्हणजे सुट्टीच्या दिवशीच मुलांना सकाळी सकाळी जाग येते. म्हणजे त्यांना आरडाओरड तर सोडाच, म्हणजे इतक्या हळूहळू कामं करते ना मी का त्यांना आवाजही जायला नको, म्हणजे ते उठायला नको. पण नाही, सुट्टीचा दिवस असला की म्हणजे मुद्दामून जे आहे ते लवकरच उठणार. माहीत नाही कसा जाग येतो ते, दररोज तर बाळा उठ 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 करावं लागतं. बघा ना, दररोजचं आपलं रुटीन तर म्हणजे ठरलेलाच असतो, अगदी घड्याळाच्या काट्यावर. एखादाच दिवस असा मस्त निवांत मिळतो आणि म्हणजे असं वाटतं ना, दररोज कसं उठल्या उठल्या आधी फ्रेश व्हा, स्वयंपाकाला लागा, पण असं मस्त घर क्लीन करा सकाळी उठल्या उठल्या आणि त्यानंतर मग इतर कामं करा, त्याचीही मजा वेगळीच असते बरं का. आणि कामंही खूप पटपट आटोपतात, म्हणजे असं कामं तर सारखेच असतात, पण असं जाणवतं की आधी घर वगैरे मस्त क्लीन केलं ना तर अगदी प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे करायलाही मग ना खूप मस्त वाटतं. पण दररोजचा रुटीन जरा वेगळा असतो, पण संडेच्या दिवशी मात्र मी माझ्या इच्छेप्रमाणे छान आधी सर्व क्लिनिंग वगैरे करत असते. आणि आज तर विशेष म्हणजे आषाढी एकादशी आहे, त्यामुळे क्लिनिंग जरा व्यवस्थितच होणार आहे. बाहेरचं अंगण वगैरे व्यवस्थित झाडून दरवेळेस मी धुत असते बरं का, पण आज जरा घाई आहे, मार्केटला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं की फक्त पुसूनच घेते, म्हणजे लवकर सुकेल ते आणि मला लवकर म्हणजे रांगोळीही घालता येईल. एरवी साडी नाही घातली तरी चालतं, पण असं वाटतं ना सणासुदीला मस्त साडी वगैरे घालावी. पण इतर सणांना कसं स्वयंपाक वगैरे भरपूर असतो, त्यामुळे साडीला डाग वगैरे लागायची भीती तर असतेच, पण साडीमध्ये कामही सुचत नाहीत. पण आज स्वयंपाक वगैरे काहीही नाही, त्यामुळे आज सकाळी सकाळीच मस्त साडी घालून घेतली. आणि खरंच म्हणजे एक वेगळाच फील येतो बरं का साडी घातली की. आणि बघा इकडे माझी क्लिनिंग वगैरे होईस्तोवर माझा पिहू पण आंघोळ करून वगैरे मस्त रेडी झालेला आहे. आणि आता मी करते आहे पूजा. पूजा तशी करून झालेली आहे माझी. आता फक्त जे आहे राळ वगैरे जाळली. उपवासा तापासाच्या दिवशी मस्त अशी राळ वगैरे जाळायला भरपूर आवडते. तसं डेली तर मी आपली धूप अगरबत्ती जाळत असते, पण आज मस्त ना गौरी पेटवली आणि त्यावर राळ वगैरे छान टाकली आणि त्यामुळे घरभर इतक्या पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना, खरंच खूप मस्त वाटतं मला राळ वगैरे जाळली तर. आणि आता काहीतरी वेगळं आहे आजचा दिवस, तर काहीतरी वेगळी ही पूजा झालीच पाहिजे असं मला वाटत असतं. सो चला इथे माझी पूजा झाली करून आणि रांगोळीही झाली घालून. आणि चला आता मला बनवायची आहे साबुदाण्याची खिचडी. घरी सर्वांनाच उपवास आहे. आरोहीने तेवढं सकाळी चॉकलेट खाल्लं, पण तरी ना तिची उपवास करायची इच्छा होती. सो मी तिला असंच काहीसं समजावून सांगितलं की जाऊ दे, मुलांच्या एक दोन चुका देव माफ करतो. सो तिनेही ठरवलं मग की आपण उपवास कंटिन्यू करूयात. खरं सांगू का, माझी इच्छा नव्हती तिला उपवास करू द्यायची आणि पिहूलाही नाही, कारण माझ्या मुलांना रोज 3 तास फक्त प्रवासच करावा लागतो शाळेसाठी. त्यानंतर शाळेचं टायमिंग म्हणजे पूर्ण दिवसभर त्यांचं बरंचसं एक्झर्शन होतं. आणि आज उपवास केला की उद्यासाठी जी एनर्जी लागणार असते ती ऑब्वियसली कमी पडणार, त्यामुळे मी नकोच म्हणत होती. पण सकाळी सकाळी या गोष्टीवर मग आमच्या सात सुनांचा जरासा जो आहे वादही झाला. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की करतात तर करू दे, पण शेवटी मी आई आहे आणि मला माहीत असतं की माझ्या मुलांचं दररोज किती जास्त एक्झर्शन होतं ते. आणि त्यांना बरं ठीक आहे म्हटलं तर चालतं की कर वगैरे, पण ते जे एक्झाम्पल देतात ना, मग ही करते ती करते ती करते, मग जरा माझी चिडचिड होते. कारण ही ती ती तिला कसं इतकं सर्व एक्झर्शन नाही करावं लागत. त्यांच्या घराच्या अगदी 5 पावलं चालत गेले की शाळा असते किंवा 10 मिनटावर शाळा असते, पण माझ्या मुलांचं तसं नाही आहे. भरपूर एक्झर्शन होतं त्यांच्या वयाच्या मानाने.
त्यामुळे मग माझं भरपूर मन दुखतं. पण दोघांनीही काही ऐकलं नाही, पण मला मात्र त्यांच्या आजीचं ऐकावं लागलं. बरं चला, आता इथे दोन दोन कढया ठेवलेल्या आहेत, कारण दोन वेगवेगळ्या खिचड्या बनणार आहेत. आरोहीच्या पप्पांना आलू चालत नाहीत म्हणून त्यांना विदाऊट आलूची खिचडी आणि इकडे मुलांसाठी मग आलू वगैरे घालून साबुदाण्याची खिचडी. आता पिहू तर साबुदाणा जास्त खात नाही, तो थोडाफार खाईल, सो त्याला मग काही तळून वगैरे द्यावं लागेल. आलू चिप्स चकल्या वगैरे आहेत घरात, त्या तो आवडून खाऊन घेतो. सो चला, इकडे माझं आता साबुदाण्याची खिचडी बनते आहे आणि हे बनवून झालं की लगेच जे आहे चकल्या तळायला घेते आणि आधी देवाला नैवेद्य दाखवते आणि मग घरातल्या माणसांना. सर्व काही आवरलं, भांडी तेवढी राहिली घासायची आणि आता मी रेडी होते आहे. आणि इथे जर अशी चिडलेली आहे, कारण बघा म्हणजे आपल्याला सर्व आवरून स्वतःचं आवरावं लागतं आणि घरचं आवरेस्तोवर तरी घरचे लोकं शांत असतात, पण जसं स्वतःचं आवरायला घेतलं की त्यांना इतकी घाई लागून असते ना की झालं नाही का, झालं नाही का, झालं नाही का. काय असतं, फक्त आपण हातात प्लेट दिली की खायचं, कपडे घालायचे आणि ते असतात रेडी. पण आपल्याला तेवढंच नसतं ना, आपल्याला खाण्यापिण्याच्या वस्तू बनवण्यापासनं, सर्व आवरण्यापासनं, त्यांना खाऊ घालण्यापासनं सर्व करावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला रेडी व्हायचं असतं. आणि आपण रेडी व्हायला लागलं की मग त्यांची कुरकुर चालू होते. आणि माझं असं असतं, आता साडी घातली ना की थोडंफार मग मेकअपही झालाच पाहिजे नाही का. पण चला, आता मात्र ओरडा पडेल म्हणून पटपट आवरते. आणि हे कारण होतं खरं तर आजचं आमचं मार्केटला यायचं. आरोहीला बॅग हवी होती, शू हवे होते आणि हे ना हॉली क्रॉस समोर एक दुकान आहे, इथे फक्त लेदरच्या बॅग मिळतात आणि तेही त्यांनी बनवलेल्या, क्वालिटी A1 असते. दरवेळेस यामध्ये ना फक्त ब्लॅक ऑप्शन असतो, पण यावेळेस भरपूर कलर ऑप्शनही होते. सो भरपूर कलर ट्राय केले खरे, पण ब्लॅकच घेऊन आम्ही निघालोत. आणि बाजूलाच ना एक फोटोंचं दुकान होतं आणि मला ना छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो हवा होता, पण तो 2500ला होता. आरोहीचे पप्पा बोलले 1000 रुपयाला आहे एक, तो घे. पण माझं असं असतं की आपण लेट घेऊ, पण जो हवा आहे ना तोच घेऊ.
त्यामुळे फोटोचं तर झालं कॅन्सल, पण त्यानंतर बरीचशी शॉपिंग केली. आणि इथे पिहू बघा, म्हणजे हटूनच बसलेला आहे का त्याला बॅट हवी होती, पण आम्हाला काही ती घेऊन द्यायची नव्हती कारण ऑलरेडी त्याच्याकडे आहे. म्हणून बघा दुकानातून यायलाच तयार नव्हता.
बाहेरून आलं ना तर असं 10-15 मिनटं तरी शांत बसावं असं वाटतं, पण या मुलांमध्ये माहीत नाही इतकी एनर्जी कशी येते. आल्या आल्या आरोहीने जे शूज वगैरे आणले ते घातलेत आणि पिहूला एक बॉल घेऊन दिला होता. सो इथे त्या दोघांचं तेच जे आहे खेळणं बिडणं चालू होतं. मी मात्र 10 मिनटं आराम केला आणि चला आत्ता मी तुम्हाला मी काय काय शॉपिंग केली आज ती सर्व दाखवते. चेहऱ्यावरची स्माईल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की ही एवढी सारी शॉपिंग जी आहे ती मी किचनसाठी केलेली आहे. चला आता वन बाय वन दाखवते. सर्वात आधी टिफिन यापूर्वीही 2 आणले होते, पण झालं काय ते सांगते, पण त्याआधी बघा इथला सर्व पसारा वगैरे आवरला मी.
काही दिवसापूर्वी ना आम्ही टिफिन घेऊन आलो होतो बघा, पण झालं काय, मधला जो टिफिन आहे ना तो चांगलाच पिंजरला आणि इथून इथपर्यंत पूर्ण त्याला ना चीर पडली. त्यामुळे आज दोन्ही टिफिन आम्ही घेऊन गेलो आणि त्यांच्याकडे नव्हते, सो त्याच्या बाजूला एक दुकान होतं, तिथनं पुन्हा दोन टिफिन जे आहे आज घेऊन आलेलो आहोत.
पण त्याआधी थांबा, मला ना केस फार डिस्टर्ब करतायत, सो ते बांधते आणि तुम्हाला डिटेलमध्ये सांगते.
म्हणजे 1 2 3 3 टिफिन आहेत आणि सोबत इथे एक सलादसाठी पण एक छोटी प्लेट आहे. यात सलाद, चटणी, लोणचं <laughs> काहीही देऊ शकतो आपण. सो असा जो आहे दोन टिफिन आम्ही घेऊन आलो. नंतर एक छोटूसा हा गंज, थांबा, त्यानंतर हा छोटूसा गंज घेऊन आलो चहा करायसाठी. खूप मस्त आहे, हेवी बॉटम आहे याची आणि हँडल पण खूप मस्त आहे. आणि ज्या शॉपिंगसाठी मी खरंच खूप जास्त एक्सायटेड होती ते म्हणजे हे इडली कुकर. इडली म्हणजे 3 in 1 आहे बरं का हे. आणि हे म्हणजे अचानकच ही शॉपिंग करायचं कारण सर्वात आधी एक्सप्लेन करते. माझ्याकडे जे कुकर होतं बघा ॲल्युमिनियमचं, ते कुकर, त्यानंतर लग्नामध्ये ना ते काय ओव्हन असतं बघा ॲल्युमिनियमचं, सो ते ओव्हन लग्नात आलेलं होतं, ते तेव्हापासून एकदाही यूज केलं नव्हतं आणि काय करायचं त्यात मला सुचतही नव्हतं आणि पुन्हा ते ॲल्युमिनियमचं होतं, सो ते आणि सोबतच इडली पात्र, असे तिन्ही वस्तू जी आहेत त्याची मोड मी दिली आणि ती समथिंग 500च्या जवळपास त्याची मोड गेली. मग त्यामध्ये आणखी आम्ही 500 रुपये टाकले आणि हे इडली कुकर म्हणजे 3 in 1 जे कुकर आहे ते घेऊन आलो. आणि स्टीलचं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे, तुम्हाला दाखवते, खूप बढिया आहे, मला तर असं आवडलं ना. 3 in 1 आहे. यामध्ये इडली बनतं, ढोकळा पण बनतो आणि स्टीमर पण आहे, म्हणजे स्टीमरची प्लेट आहे, त्यामुळे आपण काही स्टीमही करून घेऊ शकतो. एक दाखवते मी तुम्हाला. आणि ही म्हणजे कढई आहे, तशी वर पातळ आहे जरा, पण बॉटम मस्त हेवी आहे, त्यामुळे I think जास्त जणांची भाजी बनवायची असेल किंवा कधी कढी वगैरे, सो ती पण मी यामध्ये इझिली बनवू शकते. कारण हे असं काहीसं आहे. हे दोन प्लेट आहेत इडली बनवण्यासाठी आणि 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 ह्या दोन प्लेट्स आहेत ढोकळा बनवण्यासाठी आणि हे एक प्लेट आहे स्टीमरची. सो असं हे इडली पात्र मला पडलेलं आहे 980च्या जवळपास. सो अशी सो अशी होती आजची किचनची छोटीशी शॉपिंग. चला आता हे सर्व ना आधी घासून ठेवते आणि माझं किचन जे आहे आता म्हणजे ॲल्युमिनियम फ्री झालं असं म्हटलं तरी चालेल. फक्त स्टीलच्या वस्तू आहेत आणि प्लास्टिक पण माझ्या किचनमध्ये फार कमी आहेत. फक्त फ्रीजमधले जे ऑर्गनायझर आहेत ना तेवढेच जे आहेत प्लास्टिकचे आहेत. सो चला आता हे सर्व जे आहे क्लीन करते आणि आता मला बनवायचे आहेत बहुतेक बहुतेक साबुदाण्याचे वडे. म्हणजे माझा तर उपवास आजचा केळांवरच आहे, कारण माहिती आहे का उपवासच एक अशी म्हणजे उपवास कशासाठी असतो खरं तर उपवासाच्या दिवशी ना म्हणजे कमी खाल्ल्या जातं आणि त्यामुळे ना आपली बॉडी बऱ्यापैकी डिटॉक्स व्हायला मदत होत असते. पण आपण करतो उलटंच, उपवासाच्या नावाने जे आहे म्हणजे उसळ काय, साबुदाण्याचे वडे काय, याचा शिरा काय, त्याचा शिरा काय, म्हणजे नवीन नवीन मस्त पदार्थ बनवतो आणि खातो. म्हणजे त्या उपवासाचा खरं तर काहीही फायदा होत नाही. म्हणजे श्रद्धेच्या बाबतीत नाही बोलते आहे बरं का मी, पण आपल्या शरीराच्या बाबतीत बोलते आहे. सो <laughs> मी तरी आज फक्त केळांवर उपवास केलेला आहे, त्यानिमित्तानं का होईना माझी बॉडी जरा डिटॉक्स होईल. चला आता बडबड बंद करते आणि हे सर्व आधी वॉश करते आणि त्यानंतर काय बनवायचं आहे, काय कानाला नाही निघत आहे,
एवढ्या पुढं आलं, एवढ्या पुढे.
तसंच आहे ते. आणि इथे ना आरूचा तुम्हाला इतका लाड बीड जो काही दिसतोय ना, खरं तर हे सर्व लाडीगुडी लावणं चालू आहे आणि तीही फक्त साबुदाणा वड्यासाठी. आणि माझं चाललंय की नाही साबुदाणा वडा नक्का खाऊ आज तरी. आणि आरूच्या पप्पाचीही खायची इच्छा नाही, कारण त्यांनी अकोल्यालाही एकदा खाल्लं होतं. सो पण तिचं चालू होतं प्लीज बनव बनव बनव. पण चला त्याआधी मला आता घासायचे आहेत हे सर्व भांडेत. आणि किचनसाठी काहीही आणलं ना इतकी जास्त एक्सायटेड असते मी की माझ्याने धीरच निघत नाही, कधी एकदाचं हे सर्व क्लीन करून ठेवते ना जागच्या जागी असं मला होऊन जातं. आता प्रत्येक स्टीलच्या भांड्यांवर असे स्टिकर येतात बघा, आणि इतके म्हणजे स्टिकी असतात ना ते इझिली निघत नाही. पण मायलक या कढईवर एकही स्टिकर नव्हतं, त्यामुळे इथंच जे आहे माझं काम वाचलेलं आहे. पण ही ना एक छोटीशी टीप आहे बघा, कोणतंही स्टीलचं भांडं, फक्त स्टीलचं म्हणते आहे बरं का मी, गॅसवर असं धरायचं, त्यामुळे ना इतके इझिली ते स्टिकर निघतात का म्हणजे कायच सांगू तुम्हाला. आणि त्याचा चिकटावा असेल तर नेलपेंट रिमूव्हरने तो इझिली क्लीनही होतो. चला स्टिकर्स काढून झाले, भांडे बघा इतके मोठे सकाळपासूनचे पडून होते, सो ते घसले, जे नवीन आणले होते तेही घसले. आणि इथे मात्र आता पिहूचा ना धीर सुटत चाललेला आहे, कारण आता 7 वाजलेत आणि त्याला भयंकर भूक लागली आणि त्याचं चालू होतं मम्मा मला सहनच नाही होत आहे. मी म्हटलं ठीक आहे तुझ्यासाठी खिचडी करते. सो इथे मस्त तांदूळ आणि मिक्स डाळीची जी आहे मस्त त्याच्यासाठी मी आता खिचडी करते आहे. आणि बघा उपवास ना हा उपवासासारखाच असावा असं मला तरी वाटतं. भक्तिभाव सर्वांची, श्रद्धा सर्वांची सारखीच असते, पण ना म्हणजे असं नाही की खूपच कडक उपवास करणं म्हणजेच आपली श्रद्धा आहे आणि सतत काहीतरी खात राहणं म्हणजे आपली श्रद्धा आहे, असलं काहीही नाही. श्रद्धेच्या बाबतीत मी म्हणजे बोलायचंच नाही आहे मला. प्रत्येकाचा आपला आपला विश्वास असतो, आपापली श्रद्धा असते, पण एक आपल्या बॉडीसाठी म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, उपवास हा उपवासासारखाच असावा. उपवासाची पद्धतच मला तर वाटते साधू संतांनी यासाठीच घातलेली आहे का एक दिवस उपवासाच्या निमित्ताने का असेना आपल्या शरीरातील अवयवांना आराम मिळतो,
आपल्या शरीराचं मेटॅबॉलिझम सुधारतं,
आपलं शरीर डिटॉक्सिफाय होतं, त्यानंतर इन्सुलिनची मात्रा नियंत्रित होते आणि बरेचसे फायदे आपल्या शरीराला उपवास केल्याने होत असतात. पण होतं काय नेमकं याचा उलटच, आपण जे रोज जेवण जेवतो ना ते तरी पचवायला आपल्या इंद्रियांना कमी वेळ लागतो, पण त्याहीपेक्षा जास्त उपवासाच्या दिवशी आपण जे काही खातो ना ते पचवायला लागत असतं. म्हणजे साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, असं तसं तसं, म्हणजे किती काही काही उपवासाच्या नावाने आपण सतत खात असतो, पण याचे ना म्हणजे फायदे व्हायचे तर तोटाच होत असतो. म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने पुन्हा एकदा सांगते, मी बोलतच नाही आहे, फक्त शारीरिक दृष्टीने बोलत आहे. सो उपवास करायचा असेल उपवासासारखाच करा.
एक दिवस का असेना शरीराला मस्त आराम द्यात आणि त्यामुळे आपली इम्युनिटी वाढणार, मेटॅबॉलिझम सुधारणार, आपलं वजन कमी होणार आणि बऱ्याचशा गोष्टी होतील. म्हणून वर्षातून 1, 2, 3 तरी उपवास मी अशा प्रकारे करायचे प्रयत्न करत असते. म्हणजे काहीच खात नाही असं नाही बरं का, मी दूध आणि केळं घेत असते, पण साबुदाण्याचं मी काहीही खात नाही. साबुदाणा काय भगर वगैरे इतर कोणतीही गोष्ट किंवा कोणतंही गोड वगैरे मी खाणं टाळत असते. एक मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, ॲक्च्युली तुम्हाला माहितीही असेल ही. मी बनवत आहे banana shake. यासाठी जे आहे मी घेतलेले आहे 3 बनाना, त्यामध्ये मी 7-8 बदाम, 7-8 काजू घातलेत, एक विलायची घातली. तुमच्याकडे पिस्ता असेल, खजूर असेल, तुम्ही म्हणजे बऱ्याचशा गोष्टी यामध्ये टाकू शकता ज्या उपवासाला चालतात त्या बरं का. सो ती टाकायची आणि साखर न टाकता यामध्ये मी टाकणार आहे आता मस्त हनी आणि त्यानंतर थंडगार दूध मस्त मिक्सरमधनं फिरवायचं आणि छान आपला banana shake अतिशय म्हणजे मिनटाभरात जो आहे बनवून तयार होतो. अतिशय पौष्टिक, अतिशय हेल्दी असा हा म्हणजे banana shake बनतो आणि महत्त्वाचे सर्व पोषण तत्व आपल्याला या एका ग्लासमधून मिळतात. सो चला आता मी ना माझा banana shake मस्त इथे एन्जॉय करते. पण एवढंच नाही बरं का, तुम्हाला मागं दिसत आहेत म्हणजे अकोल्यावरून आल्यानंतर मी इतके सर्व भांडे घासलेले आहेत, सोबत माझं तूपही तावत आहे आणि त्यानंतर मला ही इतकी सर्व बेसिंगमधली भांडेही घासायची आहेत. आता ही सर्व कामं पटपटपट आटोपते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.